काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये अठ्ठावीस निष्पाप भारतीयांचा मृत्यू झालेला आहे, पण त्यांना हिंदू आहेत की मुस्लिम आहेत असं विचारून त्यांची हत्या करण्यात आलेली आहे. यावरनं संपूर्ण भारतामध्ये संतापाची लाट आपल्याला पाहायला मिळते. या सगळ्यामध्ये वारंवार उल्लेख होतो किंवा आपण जे खरं तर विक्टिम्स आहेत, जे पीडित आहेत, त्यांनी सांगितलेल्या माहितीनुसार तिथे आलेल्या दहशतवाद्यांनी त्या पर्यटकांना Kalma वाचायला सांगितला आणि त्याच्यावरनं स्वाभाविकपणे हा प्रश्न आहे की हा Kalma नेमका आहे तरी काय. आता हे कशावरनं आपण बोलतोय, तर काही पीडित असे आहेत की ज्यांनी सांगितलं की आम्हाला तिकडे विचारण्यात आलं की तुम्ही मुस्लिम आहात का आणि असाल तर मग Kalma वाचून दाखवा असं आम्हाला त्या दहशतवाद्यांनी विचारलं. ज्यांना ते येत नव्हतं त्यांना तिकडच्या तिकडे गोळ्या घालून मारण्यात आलं. दुसरीकडे आसाममधली तर एक महत्त्वाची केस आहे की ज्याच्यामध्ये देवाशिष भट्टाचार्य त्यांनी सांगितल्यानुसार की ते ज्यावेळेला तिथे होते त्यावेळेला त्यांच्या बाजूने एक दहशतवादी गेला आणि त्यावेळेला त्यांनी इल्ला इल्लल्लाह असं म्हटलं आणि त्याच्यानंतर दहशतवाद्यांनी त्यांना विचारलं की हे तुम्ही काय नेमकं करताय आणि तेव्हाही त्यांनी फक्त जो Kalma आहे तो वाचत ठेवणं सुरू ठेवलं, ते काही त्यांच्याशी बोलले नाहीत, पण हा Kalma वाचणं त्यांनी सुरू ठेवलं आणि त्याच्यातनं कुठेतरी त्या दहशतवाद्याला विश्वास बसला असणार की संबंधित व्यक्ती कदाचित मुस्लिम असू शकते आणि म्हणून त्यांना सोडून देण्यात आलं. दहशतवादी त्या पर्यटकाच्या बाजूने गेला पण त्यांना मारण्यात आलं नाही आणि याचं कारण ठरलेलं असू शकतं ते म्हणजे त्यांना येणारा Kalma आणि म्हणूनच संबंधित व्यक्ती ही मुस्लिम असू शकते ह्या विश्वासाने तो दहशतवादी तिकडनं निघून गेला, त्यांना काहीही इजा न पोहोचवता. यातनं सुद्धा या अशा एक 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 न अनेक खरं तर पीडितांच्या आपण जर वक्तव्य पाहिली किंवा त्यांनी दिलेली माहिती पाहिली तर त्याच्यातनं हे दिसतंय की तिकडच्या आलेल्या दहशतवाद्यांनी Kalma जो आहे तो तिकडच्या पर्यटकांना वाचायला सांगितला आणि ज्यांना तो येत नव्हता त्यांना तिकडच्या तिकडे मारण्यात सुद्धा आलं. आणि म्हणून हा प्रश्न आहे की हा Kalma नेमका असतो काय आणि इस्लाम धर्मात या कलमाला नेमकं काय महत्त्व आहे, आजच्या व्हिडिओमधनं समजून घेऊया. नमस्कार, मी अनुजा, तुम्ही पाहत आहात Mumbai Tak. इस्लाम धर्मामध्ये Kalma याला फार महत्त्व आहे. कुराणमध्ये सुद्धा जो त्यांचा धर्मग्रंथ आहे कुराणमध्ये सुद्धा हे Kalma लिहिण्यात आलेले आहेत आणि ते प्रत्येक मुस्लिमाला माहिती असायला हवे, त्याचं पठण करायला हवं असं सुद्धा अनिवार्य मानलं जातं. इस्लाम धर्माचे एकूण पाच स्तंभ आहेत, त्यातला सगळ्यात पहिला आणि अनिवार्य असलेला आहे तो म्हणजे Kalma हा स्तंभ. आता या कलमामध्ये काही अर्थात म्हणजे उर्दू भाषेतले काही शब्द आहेत किंवा आपण म्हणू शकतो त्याला वर्सेस सुद्धा म्हणू शकतो, पण ते फारसे आपल्याला प्रचलित नसल्यामुळे कदाचित त्याचे उच्चार हे थोडे इकडे तिकडे होऊ शकतात, त्याबद्दल थोडं सांभाळून घ्या. पण आपण या कलमांबद्दल जाणून घ्यायचं झालं तर पहिला Kalma ज्याला म्हटलं जातं तय्यिब, म्हणजेच ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह, याचा अर्थ असा आहे की मुस्लिम लोक याचा स्वीकार करतात की अल्लाशिवाय कोणीही पूजनीय नाही आणि मोहम्मद पैगंबर यांचं हेच त्यांच्यासाठी सर्वस्व आहेत, याचा स्वीकार हा मुस्लिम धर्मियांकडनं केला जातो. आणि जे अर्थात पहिल्यापासूनच मुस्लिम असतात ते तर हे वाचतच असतात, पण जे मुस्लिम धर्म स्वीकारतात, इस्लाम धर्म स्वीकारतात त्यांनी सुद्धा हा Kalma वाचणं एक प्रकारे अनिवार्य असतं. असे अनेक Kalma आहेत. पुढचा आता दुसरा Kalma जर आपण पाहिला तर त्याला म्हटलं जातं शहारा.
अशद्दू अल्लाह इलाहा इल्लल्लाह हा Kalma तेव्हा पढवला जातो ज्या वेळेला एखादी व्यक्ती ही आत्मचिंतन करत असते किंवा इथे सुद्धा इस्लाम धर्माचा स्वीकार करते, त्याही वेळेला त्यांना हा Kalma वाचावा लागतो. इस्लाम धर्म स्वीकारताना ही दिलेली एक प्रकारे साक्ष आहे की अल्लाह शिवाय बाकी कोणीच देव नाही. म्हणजे जे जे इस्लाम धर्मात येतात त्यांच्यासाठी अल्लाह हाच एकमेव देव असणार आहे, ज्याला एकेश्वर असं सुद्धा म्हटलं जातं की हा एकच देव, ह्याच्या पलीकडे कोणीही देव नाही किंवा कोणीही पूजनीय नाही, ही सुद्धा साक्ष याच्यामध्ये दिली जाते किंवा घेतली जाते. तिसरा एक Kalma आहे ज्याला म्हटलं जातं तमजीद, ज्याचाच अर्थ असे किंवा त्या वेळेला असं म्हटलं जातं की सुभान अल्लाही वल्हम्दुलिल्लाही अशा पद्धतीने ते उच्चारलं जातं. या कलमाद्वारे अल्लाप्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते. सर्व गोष्टींवर फक्त आणि फक्त अल्लाचाच हक्क आहे असं सुद्धा या कलमामध्ये म्हणण्यात आलेलं आहे. हे थोडे मोठे सुद्धा असतात, आपण त्याला फक्त संक्षिप्त स्वरूपात आणि त्याचा नेमका मतितार्थ काय आहे तो अर्क फक्त आम्ही तुमच्यासमोर ठेवत आहोत. चौथा Kalma आहे तो म्हणजे तौहीद. ला इलाहा इल्लल्लाहु वहदू अशा पद्धतीने वहदाहू खरं तर याच्यामध्ये म्हणण्यात आलेलं आहे की अल्लासारखा कोणीही नाही, याची आठवण एक प्रकारे या कलमामधनं पुन्हा एकदा करून दिली जाते. हा Kalma इस्लामिक एकेश्वरवादाच्या सिद्धांतावर भर देतो. हा खरं तर मूळ सिद्धांत आहे की इस्लाम धर्मामध्ये एकच देव असेल किंवा एकच ईश्वर असेल आणि तो आहे अल्लाह, याची पुन्हा एकदा आठवण या चौथ्या कलमातनं दिली जाते. पाचवा Kalma आहे तो म्हणजे अस्तगफार. अस्तगफिरुल्लाह रब्बी मेन कुल्ली जंबीन हा Kalma म्हणजे प्रायश्चित्त किंवा एखाद्या गोष्टीचा पश्चात्ताप व्यक्त करणं. हा Kalma पढून मुसलमान केलेल्या गुन्ह्यांची माफी अल्लाकडे मागत असतात आणि पुन्हा आम्ही योग्य मार्गावर परतू असा विश्वास सुद्धा याच्यामार्फत व्यक्त केला जातो. जाणून बुजून किंवा अजाणतेपणी सुद्धा काही चुका जर आमच्याकडनं झाल्या असतील तर त्याची क्षमा अल्लाकडे या Kalma किंवा हा Kalma वाचून जी आहे ती अल्लाकडे याची क्षमा जी आहे ती मागितली जाते. या कलमामध्ये असंही म्हटलेलं आहे की पाप धुण्याची किंवा त्या चुका पोटात घालण्याची क्षमता ही सुद्धा केवळ अल्लामध्ये आहे. सहावा Kalma आहे त्याला म्हटलं जातं रद्दे कुफ्र. अल्लाहुमा इन्नी आउजू बिका हा Kalma मुसलमानांना ह्याची पुन्हा एकदा आठवण करून देतो की त्यांचा केवळ आणि केवळ एकच देव आहे आणि तो म्हणजे अल्लाह. हा अल्लाप्रती आस्था बळकट करण्यासाठीचा सुद्धा Kalma आहे. या अल्लाह म्हणत हे सांगितलं जातं की आम्हाला तुझा आश्रय हवा आहे आणि अल्लाह सोडून मी कधीच इतर कोणालाही आपला देव मानणार नाही. नकळतपणे माझ्याकडून जर असा गुन्हा घडला की मी अल्लाह सोडून इतरही कोणाला तरी पूजनीय किंवा देव मानलं गेलं, नकळतपणे पण माझ्याकडनं जर अशा गोष्टी झाल्या असतील तर असा गुन्हा जर माझ्याकडनं झाला असेल तर त्याबद्दल मला माफ कर असं सुद्धा याच्यामध्ये अल्लाला सांगितलं जातं. याबद्दलची अधिकची माहिती घेताना इस्लामिक स्कॉलर किंवा इस्लाम धर्माचे अभ्यासक म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते शामसुद्दीन तांबोळी यांच्याशी सुद्धा आम्ही बोललो आणि त्यांनी आम्हाला याबद्दलची माहिती दिली की इस्लाम धर्मामध्ये एकूण पाच स्तंभ आहेत. जसं आपण पहिला आत्ता जाणून घेतला तो म्हणजे Kalma, की जो तर अनिवार्य आहे, म्हणजे जो जो इस्लाम धर्मी आहे, जे जे मुसलमान आहेत त्यांना तर हे Kalma माहितीच असले पाहिजेत आणि एक प्रकारे या सगळ्याच गोष्टींची त्यांनी शपथ घेतली पाहिजे की त्यांच्यासाठी मोहम्मद पैगंबर असतील किंवा अल्लाह सोडून इतर कोणीही महत्त्वाचं नाही, अल्लाह हा एकमेव देव आहे.
अशा पद्धतीची ही शपथ त्याच्यामध्ये किंवा हे Kalma वाचून जी आहे ती घेतली जाते आणि म्हणून ते अनिवार्य आहे. नमाज ठेवणं सुद्धा तसं अनिवार्य मानलं जातं. ती दिवसभरात होणारी एक पाच वेळा होणारी त्यांची प्रार्थना आहे. तर या काही गोष्टी आहेत ज्या अनिवार्य आहेत. Kalma हे कुराणमध्ये सुद्धा आहेत. पुढचे येतात ते म्हणजे रोजा, जो ठेवणं अपेक्षित आहे. प्रत्येकाला शक्य होईल असं नाहीये, पण अपेक्षा असते की जे जे इस्लाम धर्मीय आहेत त्यांनी रोजा हा ठेवला पाहिजे. आणि त्याच्यासोबतच जकात हा सुद्धा एक प्रकार आहे. याचा अर्थ तुम्ही दान करणं, तुमचं जेवढं काही इन्कम असेल किंवा तुमचं जे काही तुम्हाला पै तुमच्याकडे पैसे येत असतील त्याच्यामधले किमान अडीच एक टक्के जे आहे ते तुम्ही दान करणं. आता ते कधी करायचे, किती वेळा करायचे हे प्रत्येकाच्या आपापल्या कुवतीप्रमाणे आहे. पण जकात हा सुद्धा एक इस्लाम धर्मातली शिकवण आहे की तुमच्याकडे काही इन्कम येत असेल तर त्यातले अडीच टक्के तुम्ही दान करणं अपेक्षित आहे. आणि सगळ्यात शेवटचं येतं ते म्हणजे हज यात्रा. हज यात्रा ही काही इस्लाम धर्मानुसार कंपल्सरी नाहीये, बंधन नाहीये किंवा ते असं पण नाही म्हणू शकत की त्याची अपेक्षा व्यक्त केली जाते, पण ती एक करण्यात आलेली शिफारस आहे की जे जे इस्लाम धर्मीय आहेत त्यांनी कधी ना कधीतरी हज यात्रा ही केली पाहिजे. पण प्रत्येकालाच ते शक्य होईल असं नाहीये, आर्थिकदृष्ट्या लक्षात घेतं, त्यामुळे हे याचं बंधन नाहीये, पण ती करण्यात आलेली एक शिफारस आहे की हज यात्रा सुद्धा मुस्लिम धर्मियांनी करावी. तर या सगळ्याबद्दलची जी शिकवण आहे ती कुठून मिळते किंवा वयाच्या कितव्या वर्षापासून मिळते असाही प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर याबद्दल सुद्धा तांबोळी सांगतात की जनरली याबद्दलची शिकवण जी आहे ती मदरशांमधनं दिली जाते. कलमांचं पठण असेल किंवा कलमांबद्दलची माहिती असेल, त्याची शपथ घेणं एक प्रकारे असेल, या सगळ्या गोष्टींची माहिती जी आहे ती त्यांना मदरशांमधनं दिली जाते किंवा अनेक धर्मप्रचारक सुद्धा असतात त्यांच्यामार्फत सुद्धा याची शिकवण जी आहे ती मुस्लिम धर्मियांपर्यंत पोहोचवली जाते. आणि जे जे मुस्लिम धर्म, इस्लाम धर्म स्वीकारतात त्यांना सुद्धा त्याच वेळेला Kalma जे आहेत त्याची शपथ असेल किंवा त्या सगळी जी माहिती आहे ती त्याच वेळेला त्यांना दिली जाते आणि त्यांनी सुद्धा हे स्वीकारणं त्यांच्यावर बंधनकारक असतं की अल्लाशिवाय इतर कोणीही देव नाही. तर या व्हिडिओमार्फत जी घडलेली घटना आहे त्याच्यामध्ये Kalma याचा वारंवार उल्लेख करण्यात आलेला होता, ज्याच्याबद्दल अनेक जण नेटिझन्स असतील, सोशल मीडियावर असतील, आपल्याला अनेक जण बोलताना पाहायला मिळतात, न्यूज रिपोर्ट्समध्ये पाहायला मिळतंय. पण हे Kalma नेमकं असतं काय आणि दहशतवाद्यांचा Kalma म्हणण्यासाठीचाच नेमका अट्टहास का होता, या सगळ्या संदर्भातली ही माहिती जी आहे ती तुमच्यासमोर ठेवण्याचा आमचा हा प्रयत्न होता. याबद्दलच्या तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्यासुद्धा कमेंट बॉक्समधून तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवू शकता. आणि दिवसभरातले असेच काही माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद.